मध्ये पत्नी घरकाम व पती मोलमजुरी करणारे एक गरीब परंतु सत्वशील दाम्पत्य आयुष्यभर काबाड कष्ट करून अत्यंत हलाकीचे जीवन व्यतीत करत असताना त्यांनी आपल्या एकुलत्या एक पुत्राचे पालन पोषण करून त्याला शिक्षण दिले मुलाचे शिक्षण झाल्यावर मुलगा नोकरी करील आणि आपल्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होऊन उतरत्या वयात सुखाचे दिवस येतील अशी त्यांना अपेक्षा होती परंतु नीतीच्या मनात काही वेगळेच होते शिक्षण पूर्ण होताच मुलाला खाजगी कंपनीत नोकरी लागली खरी परंतु पण कधीच्या प्रभावाने मुलाला वाईट सवयी छंद व्यसन लागून तो पूर्णतः व्यसनाधीन झाला मुलाची अशा प्रकारची वस्ता पाहून जीवनाचा अंत करावा असा विचार त्यांच्या मनात वारंवार येत होता त्यांची ईश्वरावर पूर्णपणे श्रद्धा होती ईश्वर आपल्याला एक ना एक दिवस सुखाचे दिवस दाखवील अशी त्यांना आशा होती म्हणून हे दाम्पत्य वेगवेगळी व्रत वैकल्य करू लागले याचे फळ म्हणून मुलाच्या वागणुकीत फरक पडला पण पूर्वीच्या कर्जाच्या बोजामुळे घरात लक्ष्मी टिकेनाशी झाली कर्ज फेडता फेडता नाकी नऊ येऊ लागले घरी घाण पडले होते म्हणतात ना नरकवास भोगताना जेवढे दुःख होत नाही त्यापेक्षा कितीतरी पटीने दारिद्र्य जीवन जगत असताना दुःख यातना होत असतात अशा दारिद्र्य अवस्थेत ही त्यांनी मुलांच्या विवाहाचा विचार केला कारण विवाहानंतर सुनेच्या पायगुणाने तरी आमचे भागे उजाळेल अशी त्यांना शेवटची आशा होती मुलाचा विवाह झाला सून घरात आली परंतु नव्याची नवलाई याप्रमाणे काही दिवस गेले आणि काही दिवसाने सुनेने आपले खरे रूप प्रकट केले सासू सुनेची कडाक्याची भांडणे कलह सर्वांचीच दुभंगलेली मने त्यात आजारपण दुःख दारिद्र्य कर्ज उपासमा चिंता यांनी जीवन व्याकुळ होऊ लागले एके दिवशी त्या काम करत असलेल्या घरात धर्मस्व परमपूज्य देवेंद्र गुरुजी यांनी लिहिलेले सुखी संसाराचे रहस्य सुखी जीवनाची गुरु किल्ली यशस्वी जीवनाचे अनमोल रहस्य अशी बरीचशी पुस्तके पाहायला मिळाली त्यांनी मालकिनीकडे एक पुस्तक वाचावयास नेऊ का असे विचारले मालकिनीने घेऊन जा म्हणतात कधी घरी नेते आणि ते पुस्तक वाचते असे त्यांना झाले पुस्तकाचे वाचन सुरू केले वाचनाने त्यांचे मन चैतन्यमयी झाले जीवन जगण्याचा आशेचा किरण त्यांना दिसू लागला गुरुजींना भेटून आपली जीवनगाथा सांगावी मार्गदर्शन घेण्याची इच्छा निर्माण झाली म्हणून त्यांनी आम्हाला फोन केला त्यांना गुरुवारी भेटण्यास या असे सांगितले गुरुवारी दोघे पती पत्नी येऊन त्यांनी स्वामी समर्थांचे दर्शन घेतले आणि आपली जीवन व्यथा सांगताना दोघेही ओक्साबोक्षी रडले त्यांची व्यथा ऐकून घेतली आणि त्यांना स्वहस्तलिखित स्वामी समर्थ व्रत व्रतकथा पोती हातात देऊन नऊ गुरुवारचे व्रत यशाशक्ती करण्यास सांगितले त्यांनी भावभक्तीने श्रद्धापूर्वक नवगुरुवारी व्रतकथेचे विधीपूर्वक पूजन करून वाचन केले नवव्या गुरुवारी उद्यापनही केले वर्षभरातच त्यांच्या घरातील भांडणे कलह शांत होऊ लागले परिस्थिती सुधारणा होऊ लागली श्री स्वामी समर्थ नऊ गुरुवारच्या व्रतकथेने त्यांच्या जीवनात सुख शांती आणि समाधान प्राप्त झाले आपल्या जीवनातही असे अनमोल क्षण यावेत घरात सुख शांती नांदून समाधान प्राप्त व्हावे म्हणून हे स्वामी समर्थांचे नव गुरुवारचे व्रत प्रत्येकाने श्रद्धापूर्वक भक्ती भावनेने केले पाहिजे पूर्वी कर्नाटक प्रांतातील खेडमपूर गावातील चोळप्पा रामचंद्र नाईक नावाच्या भक्ताने पूर्वजन्मी स्वामींची अनन्य भावे सेवा केली होती म्हणून त्यांच्या घरी पूर्वपुण्याई प्रत्यक्ष ब्रह्मांडनायक श्री स्वामी महाराज स्वतःहून येऊन त्यांची परम पावन चोळप्पा खरोखरच भाग्यवान होता कारण देवादिखाना सुद्धा ज्याच्या चरणाचं दर्शन होणे दुर्लभ असे भगवान स्वामी समर्थ चोळप्पाच्या घरी स्वतःहून आले होते ज्या ब्रह्मांड नायक मूळ पुरुषाच्या केवळ चरण स्पर्शाने दर्शनाने अने कमल बद्ध जड उद्धार होतो अनेक फुलतात जीवांचा मोक्ष प्राप्ती होते अशा स्वामी समर्थांचे दर्शन घडावे म्हणून तपस्वी योगी निराहार राहून मौन धरून कोणी एका पायावर उभे राहून कोणी आकाशाकडे पाहून त्यांच्या रूपाचे ध्यान करून होम हवन करून भजन कीर्तन अन्नदान तीर्थयात्रा तर कोणी संसार सोडून संन्यास घेतो असे पराकुटीचे स्वरूप असलेले अच्युतानंद श्री स्वामी महाराज अठरा विश्वे दारिद्र्य नांदत असलेल्या सोळप्पाचा भाग्योदय करण्यासाठी त्याच्या घरी जणू काय रूपाने आले होते मित्रांनो अशा प्रकारे श्री स्वामी समर्थांची व्रत कथा पूर्ण झाली आहे धन्यवाद श्री स्वामी समर्थ